काय लिहिले, फुलं पानं तोडून घेऊन जा.
हो, तोडा मग.
Audio Jungle.
बापरे,
हॅलो, हाय, नमस्कार, welcome to my YouTube channel. मी भाग्यश्री तुमचं परत नवीन एका व्हिडिओमध्ये स्वागत करते. माझ्या चॅनलचं नाव आहे भाग्यश्री ब्लॉग. तर आज आहे आजीचा दुसरा दिवस. तर म्हटलं चला, पहिल्या दिवशी मी आजीला इथं विश्रांत वडा आहे तिकडे घेऊन गेली होती. तर आज म्हटलं चला जाऊन आणते परत, कधी कसं काय मग त्याच्यामुळे म्हणून मग म्हटलं चला आता आजीला आणते फिरून. तर आज आम्ही जाणार आहोत गजानन मंदिरमध्ये. तर गजानन मंदिर कोण कोणाला माहिती नक्की कमेंट करून सांगा. कोणतं गजानन मंदिर हे तुम्हाला व्हिडिओमध्ये बघितल्यावरच कळणार. त्याच्यासाठी हा व्हिडिओ न स्किप करता सगळा बघा आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. तर चला आता आम्ही
चला मग, चल मागे या, चला चल ना, चल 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 चल. चला चला चला. तुम्हाला सांगितलं, एक काम करा, काम करा.
तर आता मी त्या आजीला मध्ये घेऊन आलेली आहे. तुम्ही बघू शकता शूट पण चालू आहे थोडं थोडा. आणि हे बघू शकता पूर्ण परिसर थोडं थोडं गजानन महाराजचं मंदिर असं थोडं म्हणजे पूर्ण तसंच आहे, पण जसं शेगावचं मंदिर आहे त्याच्यापेक्षा थोडं कमी, पण पूर्ण ते त्याची बैठक वगैरे पूर्ण ते खांब वगैरे जसं तिथला परिसर आहे तसंच त्यांनी बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर आता मी इथं दोन वेळेस आलेली आहे गजानन महाराज मंदिरामध्ये. आजीला पण दाखवलं आणि <clears throat> खाली जी एक समाधी होती पहा, तिथं काही शूट वगैरे नाही करू देत किंवा फोटो पण काढायला अलाउड नाही आहे. तर आम्ही ते काही दर्शन वगैरे घेतले, फोटो वगैरे काढले. तर आम्ही हे करून आल्यावरती स्नॅपचॅटमध्ये फोटो काढले होते. तर आजचा फोटोशूट कसं झाला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर आम्ही इथं ना फोटो वगैरे काढत होतो ना त्यावेळेस पण म्हणजे असं आजीच्या आठवणी वगैरे आता परत कधी येते काय, अजून तिला भरपूर काही दाखवायचं आहे. बघू आज काय होतं काय नाही.
चपला विसरलो आम्ही, चाललो तसेच. <laughs> मिस्टर म्हणले इकडे कुठं चालले म्हणे, म्हटलं चाललो वापस, म्हणते चपला. हां, काय डोकं आहे ना याले.
झालं आता फिरून. थोडंसं बनायला फक्त थोडंसं ते का खोलाय पण दिले का नाही बना के.
जिमनी आता नाही औषध आहे ना?
नहीं, यो नहीं सध्या. क्या मालूम करेंगे आगे.
तिथे काय लिहिले, फुलं पानं तोडून घेऊन जा.
हो, थोडा मग आके उपटून घ्या.
<laughs>
ओके रे भाकेली.
फुलं पानं तोडू शकत नाही.
हा, तू आणि ते चिप्स खाऊ शकते मग सगळेजण, है ना? देख मा, देख देख, तू तू देख उसके हाथ में क्या.
चिप्स नाही, कुरकुरा आहे, कुरकुरा. कुरकुरा आणि चिप्स आहे.
चिप्स ना आप तुम्हाला
हे
पाहुणे के चिप्स.
त्याला दुसरं खायला काहीच नाही, काय खाऊ घालायचं त्याला समजा मला काय सांगू.
नुसतं कारण पाहिजे तर काय नव्हतं खाऊ घालायला. आता रुद्रामुळं पप्पाचे चिप्स चिप्स दिनेश चिप्स.
चाल बच्ची घरी.
मस्त आहे नाही? ये अशीच कमान है ना वो इस रोड पे.
गजानन महाराज केलं.
क्या है ना कीर्तन अंदर.
होंगे.
हा, कीर्तन वगैरे.
अल्पोहार, दूध, चहा, कॉफी.
उनकी भी शिकवेंगे खाने की.
ते काय इकडं आहे सगळं, चहा, कॉफी.
आइए आइए. हा, चिप्स नको दाखवू म्हणा व्हिडिओ आहे ना वेडा. तुला सारं गाव फोन करू. चला.
तर मी आजीला आता तिकडचं गजानन महाराजाचं मंदिर आहे ना, तर ते आणलं मी त्यांना दाखवून. आणि इथे आम्हाला पाणीपुरीचा गाडा दिसला होता. तर म्हटलं चला आता आजीला पण आम्हा सर्वांनाच, मला, पिलूला, आजीला सर्वांनाच आवडते. पण आता आजी आली होती तर म्हटलं चल पाणीपुरी खाऊ. ती म्हणायची नको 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 म्हटलं, पण तिला बळजबरी मी घेऊन गेली. तर आम्ही तिघांनी पण पाणीपुरी खाल्ली. आणि इथे आमचं ना पाणीपुरी खाताना मी मिस्टरांना सांगितलं, म्हटलं व्हिडिओ शूट करा. आणि त्यांना आमच्या तिघांमध्ये बोलणं चालू होतं की कोण फास्टमध्ये पाणीपुरी खातं, कॉम्पिटिशन लागलं होतं. तर तुम्ही बघू शकता आता इथं आजी आम्ही सर्वजण पाणीपुरी खातो. तुम्हाला पण आवडते का पाणीपुरी? नक्की मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye. तर इथे आमची पाणीपुरी खाऊन झाली. तर म्हटलं आता चला, म्हटलं आता इकडचं एक मंदिराचं दर्शन झालं होतं, तर म्हटलं आजीला आता माऊली मंदिरात घेऊन जाते. तर नेमकं आम्ही ॲटोमध्येच बसलो आणि मिस्टरांनी ना मागून माझे केस ओढले. तर मी त्यांच्या केसांना हात लावला, तर आजीने ते बघितलं. मग मला म्हणे काय चाललंय? मग म्हटलं मला मिस्टर असंच करताय म्हटलं. मग मी पण त्यांचे केस ओढून दाखवले. तर मग तेवढ्यात आम्ही आता ॲटोमधून उतरलो आणि इकडच्या एक साईडला इंद्रायणी नदीचा दुसरा पार्ट आहे, तिकडच्या साईडनं आम्ही गेलो.
तर तिकडून चालता चालताना तर आजी सांगत होती, मी इथं आली होती भरपूर दिवस झालेले, पाणी या खांब्यापर्यंत असायचं म्हणे, असं तसं सांगत होती. तिला ना त्या दोन नद्या, एक नदी डाव्या साईडनं वाहते आणि एक उजव्या साईडनं. एक आपल्याकडून जी नदी तर ती इकडं चालली आहे आणि एक येते ती पलीकडं अशी पलीकडच्या साईडनं वाहते.
तर आम्ही इथे खाली येत होतो ना, तर पिल्लू पलीकडच्या साईडनं आला आणि पप्पाच्या सोबत असून सुद्धा त्याचा पाय मुरगायला वाटतं, मुडपला चालता चालता. तर तो सांगत होता, तर त्या म्हटलं पप्पाला की मला उचलून घ्या. तर तुम्ही बघू शकता इथे पिल्लूचे पप्पा त्याला उचलून समोर घेऊन चाललेले आहेत. त्याचा आता 2 ते 3 वेळ झालेले आहे. असं पळायचं नुसतं त्या पायऱ्या आहेत, त्याला अंदाज नसताना आला, लगेच उडी मारली तर मुडपला असतो मनगटाजवळ. थोडं हलकासा मुचकला असून पण त्याला चालायला त्रास होत आहे. तर आता इथे पिल्लूचे पप्पा गेलेले आहे पुढं. तर म्हटलं चला आजीला आता मंदिरातून आणते. तर आता आम्ही ते इंद्रायणीच्या नदीवरती आलेलो होतो. तर तुम्ही बघू शकता त्याला थोडंसं घेऊन गेले, लगेच तो पळायला लागला. म्हटलं अरे एवढ्यात दुखायला लागला आणि एवढ्यात पळायला लागला, हेच राहतं. असं बरं झालं लवकर कवर झालं, नाही तर परत रिकामं डोक्याला ताण. तर आता इथं जातो. तर आम्ही जात जात थोडेसे कंठी वगैरे बघत होतो, तिथं अष्टगंधाचे डबे बघत होतो. तर कंठी डायरेक्ट 30 रुपयाला सांगितली होती तिथे. आणि आज आम्हाला परत जाऊबाईकडे पण जायचं होतं. जाऊबाई कालच आली होती, म्हणत होती की आजी आणि ताई तुम्ही या म्हणे घरी चहा घ्यायला. तर आजीला म्हटलं आपण आधी माऊली मंदिर, गजानन मंदिर, माऊली मंदिर तू बघून घे, म्हणजे आपण गेलो संध्याकाळी की म्हणजे तिकडून येऊ. तर आता बघू काय होतं. <clears throat> आम्ही मासं बघत बघत कंठी वगैरे बघत होतो. कंठीची भाव ते जास्त सांगत होते. मग हीच एवढी बारीकशी 30-30 रुपयाला सांगितली त्यांनी. मग मोठ्या त्याच नाव सांगत होते. तर म्हणत होते कमी जास्त करू, म्हटलं नको जाऊ दे म्हटलं. मग आज आम्ही समोर निघालो तर तिथे खूप असं बघण्यासारखं पण होतं. जेवढं मग तिथे आलो एका गाडीवरती, तिथे आजी म्हणे अष्टगंध आहे का विचार म्हणे. अष्टगंधाचे डबे विचारली तर त्यांनी पण ते खूपच महाग सांगितले, 30 रुपयाला छोटेसे डबे. मग आता म्हटलं जाऊ द्या, 20ला लावली असती घेतली असती. आणि छान होती, चंदनाचा वास वगैरे येत होता ना, खूप छान वाटत होतं. आणि पिल्लूला इथं या गाडीमध्ये बसायचं ना, खूप दिवसापासून इच्छा होती की गाडीत बसायचं का याच्यात बसायचं. तर आज शेवटी फायनली लागला त्याचा नंबर आणि शेवटी त्याला बसून दिलं त्या गाडीमध्ये. तर बघू शकता तुम्ही, तो मस्त खेळत आहे. आणि तो गाडीवाल्याने त्याला एक राऊंड म्हणजे ज्या ठिकाणी बसला पूर्ण एक आणि परत एक असे 2 राऊंड मारून दिले आणि आता त्याचं खेळून झालेलं आहे. तर म्हटलं आता चला घरी जाऊ. आणि ते इथं नदीवर मी पाय हेच करायला चाललो होतो, तर लगेच तेवढ्यामध्ये कॉल आला की <clears throat> अचानकच फोन आला. मिस्टर नुसते नदीमध्ये गेले पिल्लूला घेऊन. आजी मी बाकीचे होते पाय धुवायची. तर तेवढ्यात हे म्हणे थांब म्हणे, एक कॉल आला. मग माझे का की आजीचं असं असं झालं म्हणे. म्हटलं बापरे, तर काय करायचं, टेन्शनच येऊन जातं ना माणसाला. तर मग आता आजीला ते एकूणच तकतक सुटले ना, तिचा चेहरा असा पडला, बघायचं काम नाही. आणि कालच आजीने विषय काढला की म्हणे मला काल स्वप्न पडलं म्हणे असं असं. आणि बघा ते बोलून 12 तासही नाही झाली तर लगेच फोन आला की असं असं झालं आहे म्हणून. म्हटलं ठीक आहे, आता जाऊ दे, काय करणार, जाऊ दे, पण जास्त त्रास होण्यापेक्षा लवकर हे झाले तर.